काही डोंगरावर पाणी पडलं. ठीक आहे, हे चित्र झालं तुझं. हे बघ, मुलगी कोणाला काढता येते छोटं चित्र? छोट्या मुलीचं काढता येते? काढ मग. झाडं इथं डोंगरावर उभी आहे मुलगी. काय साईडला काढ इथे इथं. हा, हे बाई, ही मुलगी इथं उभी आहे ना, तुम्हीच गेले ना डोंगरावर, रानवेडी आहे ती. हम्म, ही आहे रानवेडी, हे आहे ना. मग काय पुढे आता कविता, पोरं मा माळावर खेळली आणि वाऱ्यासंग बोलली. बोलता येते का वाऱ्यासंग? कसं बोलता येते? वारा कसा आवाज करतो?
आवाज सांगा वाऱ्याचा.
वाऱ्याचा आवाज कसा आहे?
जोरात हवा सुटली.
तडतड.
हा, हवा सुटल्यावर कसे करते?
आणखी सुसाट्याचा वारा सुटतो ना, कसा करतो वारा?
गडगड
हा,
हा.
गडगड.
वारा कसा करतो? येतो ना असा जोरात. हा, आहे ना, असा जोरात येतो. कसा करा सर्वजण. हा, त्याच्यात शिटी नाही वाजत.
हम्म, हम्म.
वड पारंब्याचा झुला. वड वडाचं झाड कोणी पाहिलं?
मी पाहिले पाहिले.
पाहिलं. पारंब्या पाहिलं का? वडाच्या पारंब्या म्हणजे काय,
वळ्या.
हो, माहिती वेल.
कसं असते? खाली येते ना ते.
हा.
हा, वडाच्या पारंब्या. तिला गेला आबाळाला तिचा झुला. वडाच्या पारंब्याला झुला करतात ना. कोण कोण झुला केला असं धरून झुलले असे?
मी आम्ही झुलेले, मी एकदा झुलेले.
बरं जाऊ दे.
मी पण मी झुलेले.
झोका घेताना पडलं कोण?
पहिले.
हम्म.
कोणीच नाही पडलं. तू पडली होती. कशी पडली होती सांग बरं. उभी राह.
उभी का पळून दाखव.
कशी पडली होती?
पळून दाखव.
पटकन.
हा, दाखव. हा, असं.
हा, व्हेरी गुड. तुम्ही पडलेच नाही जसे.
हम्म.
झोका घेताना पडले का?
नाही.
हा, नाही.
नाही.
पानसारीचं बोंड खाल्लं. बोंड म्हणजे काय?
कापूस कापूस पाहिला, त्याला तो तसं बोंड येत असते. आता हे कशाचं पानसारी म्हणजे मला माहित नाही, पानसापरी. लाल लाल झालं तोंड, मग ते खाल्लं तर कसं झालं तोंड? पान कोणी खाल्लं याच्या अगोदर? लाल लाल तोंड कोणाचं झालं होतं का पानं खाल्ले तर? खाल्लं होतं. हा. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. लोळणे म्हणजे काय? हसता हसता गवतात लोळली म्हणजे झोपली ती गवतात. आता गवत गार वाटलं तर आपण झोपत नाही का? एखाद्या अरे थकलो आणि गवत दिसलं तर काय करतो? लोळते असे इकडे तिकडे. घरात लोळत नाही का तुम्ही? आई मी लोळतो थोडीशी असं इकडे तिकडे, त्याला लोळणं म्हणतात.